पूर्वी म्हणजे आमच्या लहानपणी लग्नाला गेलं की जेवणाच्या पंक्ती बसायच्या आणि त्यामुळे वाढप्यांकडून ताटात जो काही पदार्थ पडेल तो आम्ही गोड मानून घ्यायचो, <laughs> राईट. पण हल्ली बफेची पद्धत आलेली आहे आणि त्यातही मल्टी क्युझिन्स काउंटर लागलेले असतात. त्याच्यामुळे नेमकं कोणत्या काउंटरला जायचं आणि नेमका कुठला पदार्थ आपल्या ताटात वाढून घ्यायचा हा यक्ष प्रश्न आम्हाला पडतो. <laughs> आणि हाच प्रश्न आम्हाला भक्ती मार्गामध्ये सुद्धा पडतो, कारण इथे इतके वेगवेगळे देवी आणि देवता आहेत आणि त्यांचे तितकेच वेगवेगळे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, सूक्त आहेत. त्याच्यामुळे नेमकं उपासना कुठल्या मंत्राने स्तोत्राने करावी हा प्रश्न आम्हाला पडतो. आम्हाला याचं उत्तर उलगडत नाही आणि हा प्रश्न घेऊन जर का मी यूट्यूबचं दार ठोठावलं तर मग कल्याण झालं म्हणून समजा. म्हणजे लिंकिंग रोडच्या बँड्राला स्ट्रीट मार्केटमध्ये गेल्यासारखी परिस्थिती होते. Everybody is trying to sell their product. ए लाट का माल सस्ते में, लाट का माल सस्ते में, अमुक तमुक मंत्र म्हणा, 4 दिवसात तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अमुक तमुक मंत्र म्हणा, अकस्मात धनप्राप्ती होईल. अमुक तमुक मंत्र म्हणा, आयुष्य बदलून जाईल. ह्या नावाखाली जो काही बाजार तिकडे चाललेला आहे, oh my God, I can tell you, या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला त्या स्ट्रीट मार्केटमधून काढून एका आलिशान शोरूममध्ये घेऊन वन ऑन वन सेटिंगमध्ये तुम्हाला असा तो अल्बम दाखवायचा आहे. देवीच्या प्रत्येक स्तोत्र आणि मंत्राची वन ऑन वनमध्ये माहिती द्यायची आहे आणि तीही आपल्या सगळ्यांना समजेल, रुचेल, उमजेल अशा भाषेत. <laughs> नाहीतर काय होतं आमची परिस्थिती, आम्ही पैसे जमवतो कन्वर्टीला आणि वेडिंग ॲनिव्हर्सरीला आम्ही बायकोला घेऊन एका 5 स्टार रेस्टॉरंटमध्ये जातो, तिथलं स्टाईलमध्ये मेनू कार्ड हातामध्ये घेतो आणि वाचतो आम्ही a velvety blend of split lentil simmered to perfection, garnished with fresh garlic with a tadka of ghee वगैरे अमुक तमुक. आणि आम्ही म्हणतो वाह क्या बात है, हे तू घेऊन ये मस्तपैकी. आणि आम्ही मस्त असे राजेशाहीमध्ये बसलेलो असतो आणि जेव्हा वेटर तो पदार्थ घेऊन येतो तेव्हा कळतं की त्यांनी फोडणीचं वरण घेऊन आलेलं आहे. <laughs> तर अशी आमची परिस्थिती होऊ नये, आम्ही काय जे वाचतो आहे, जे एक्सपेक्ट करतो आहे तीच माहिती आम्हाला मिळावी याकरता हा एपिसोड प्रपंच. तेव्हा नमस्कार मित्रांनो, मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात Between the lines. As I said, आजच्या एपिसोडमध्ये आपण देवीच्या स्तोत्र आणि मंत्रांची ओळख करून घेणार आहोत आणि या स्तोत्र आणि मंत्रांचे मुख्यत्वे 3 स्रोत आहेत, 3 सोर्सेस आहेत. कुठले? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मानवजातीची सगळ्यात पहिली ग्रंथरचना, a first literature of mankind, कुठलं? ऋग्वेद. किती वर्षापूर्वीचं आहे? काळाच्या परिमाणामध्ये काहीही सांगता येणार नाही. तर पहिलं आहे ऋग्वेद. दुसरं आहे दुर्गा सप्तशती, जे आपण नवरात्रीमध्ये वाचतो किंवा ज्याच्यामुळे आपल्याला दुर्गेचं चरित्र माहिती आहे ते. आणि तिसरं म्हणजे साधारण 1200-1300 वर्षांपूर्वी आदि शंकराचार्य यांनी रचून ठेवलेलं जी प्रचंड ग्रंथसंपदा आहे, जे प्रचंड स्तोत्र आणि मंत्राचं वैभव आहे, त्याच्यामध्ये देवीची अत्यंत अनमोल, अत्यंत सुंदर आणि पवित्र अशी छान छान स्तोत्र आहेत. तर हे तीन मुख्यत्वे स्त्रोत आहेत आणि त्यांची ओळख आपण ह्या नवरात्रीमध्ये करून घेणार आहोत. आजच्या एपिसोडमध्ये, अर्थात या पहिल्या एपिसोडमध्ये आपण अर्थातच त्या ऋग्वेदामध्ये आलेली दोन अत्यंत पवित्र रचना त्याची चर्चा करणार आहोत. आणि since we are talking about पवित्र, पावित्र्य ह्या शब्दाला जिथे मर्यादा पडतील किंवा या संपूर्ण विश्वामधला सर्वश्रेष्ठ, सर्वोत्तम, पवित्रतम, महानमयी, मंगलमयी मंत्र असा जर कुठला असेल तर तो म्हणजे अर्थातच गायत्री मंत्र. ओम भूः भुवः स्वहा ओम तत् सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात ओम. आता तुमच्या लक्षात आलं असेल, मी 3 वेळा इथे ओम लावलेला आहे. ह्याच्यामध्ये 3 पदं आहेत या गायत्री मंत्राची आणि ह्याला म्हणतात त्रिपदा गायत्री मंत्र आणि हाच मूळ गायत्री मंत्र आहे. आणि हा मंत्र किती जुना आहे, हा कधी आलेला आहे? तर मित्रांनो, सृष्टीबरोबरच हा मंत्र उत्पन्न झालेला आहे. इतका एन्शियंट आहे, इतका प्राचीन आहे. किंबहुना परमात्मा सुद्धा ह्या मंत्राच्या जपानीच सिद्ध झालेला आहे. जेव्हा तो ओंकार प्रसवला तेव्हा ह्या मंत्राच्या जपानीच ती परमात्मा त्रयी सिद्ध झालेली आहे. या मंत्राच्या जपानेच, साक्षीनेच ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिती केलेली आहे. इतका प्राचीन मंत्र आहे. ऋग्वेदाच्या तिसऱ्या मंडलातील 62व्या सुक्तातील 10वी ऋचा म्हणजे गायत्री मंत्र. आणि या गायत्री मंत्राचं सखोल निरूपण आपण एका वेगळ्या एपिसोडमध्ये केलेलं आहे. It is one of the popular episodes on the channel. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पहा. त्याच्यामुळे आपण इथे आता गायत्री मंत्राचा अर्थ नाही पाहणार आहोत, तर त्याची ओळख करून घेणार आहोत की त्याचे फायदे काय, तो का म्हणायचा गायत्री मंत्र, त्यांनी मला काय मिळणार आहे. ह्या गायत्री मंत्राच्या योगाने आम्ही कोणाची उपासना करणार आहोत, तर अर्थातच त्या गायत्री मातेची. गायत्री माता वेद माता असती, साध्या विद्या माता भुवी. ती वेद माता आहे, ती देव माता आहे, ती तरल रूपिणी आहे, ती प्रणव प्रसविनी आहे. तिने प्रत्यक्षपणे त्या ओंकाराला जन्म दिलेला आहे. ती तरल स्वरूपिणी आहे, ती चिदाकाशात राहणारी आहे. माझ्या आकलन शक्तीच्या ती पलीकडे असणारी गायत्री माता आहे. आणि ती गायत्री माता माझ्या अनुभवास येते कुठल्या स्वरूपाने? या गायत्री मंत्राच्याच स्वरूपाने. आणि या गायत्री मातेची उपासना हेच या विश्वातलं सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. आणि गायत्री मातेची उपासना करण्याचा सर्वश्रेष्ठ मार्ग कुठला, तर हा गायत्री मंत्र. हे गायत्री मंत्राच्या उपासनेने मला काय मिळणार आहे? सिद्धी नाम सा मता माता नातः किंचित बृहत्तरम. अर्थात सर्व सिद्धी म्हणजे काय? कुठल्याही क्षेत्रातील सर्वोच्च कर्तृत्व म्हणजे सिद्धी. आणि ही गायत्री माता कुठल्याही क्षेत्रातील सर्वोच्च कर्तृत्वाची माता आहे. अर्थात कुठल्याही क्षेत्रातलं अढळपद जर मला प्राप्त करायचं असेल तर ते गायत्री मातेच्या कृपेशिवाय प्राप्त करणं शक्य नाही. आणि या गायत्री मातेच्या कृपा प्राप्त करण्याचा मार्गच म्हणजेच गायत्री मंत्राचं पठण. मित्रांनो, यौगिकानाम समस्तानाम साधनानाम तुहे माता गायत्री एव मतालोके मूलाधाराम विदावरय. म्हणजे जे योगमार्गी आहेत, जे योगिक प्रॅक्टिशनर आहेत, त्यांना सुद्धा योगाची जी अष्टांग आहेत पतंजली सूत्रामध्ये सांगितलेली, त्या प्रत्येक योगाची साधना जर करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा गायत्री मातेची कृपा आवश्यक आहे, त्या योगिक प्रॅक्टिस बरोबर सुद्धा. त्याच्यामुळे इतकं महत्त्व आहे मित्रांनो या गायत्रीच्या कृपेचं आणि पर्यायाने गायत्री मंत्राचं. मग हा मंत्राचा जाप, आणि हे तर आम्हाला कळालं की मोठ्या मोठ्या ऋषींना काय प्राप्त होतं, पण आम्हाला सामान्य मानवाला काय प्राप्त होणार आहे? तर मित्रांनो, या गायत्री मंत्राच्याच जपाने अत्यंत सामान्य मानवाची अत्यंत सामान्यातली सामान्य बुद्धीसुद्धा उत्तरोत्तर प्रगत होत जाते आणि तोच कल्याणाचा महन्मंगल मार्ग आहे. ह्याच्यात मागणं काय मागितलेलं आहे? धियो यो नः प्रचोदयात. माझ्या बुद्धीला प्रेरित कर, मला पुरुषार्थाची प्रबळ प्रेरणा दे. आणि कोणाला सांगितलेलं आहे? ह्या गायत्री मंत्राचं उपास्य दैवत जरी गायत्री माता असली तरी अधिष्ठान कोणाचं आहे? सवितृ देवाचं आहे. एक परात्पर माता आहे आणि एक परात्पर पिता आहे, तो सवितृ. त्याला काय म्हटलेलं आहे? भर्गो देवस्य धीमही. ज्या सवितृ देवाचं जे वरिष्ठ असं भर्ग आहे त्याचं ध्यान करायचं आहे. मग त्याचं ध्यान करण्याकरता ते भर्ग पृथ्वीवरती उपलब्ध असणं गरजेचं आहे. आणि ते भर्ग पृथ्वीवरती मुबलक प्रमाणामध्ये कधी उपलब्ध असतं? ब्राह्ममुहूर्तावरती, अर्थात पहाटेची 3:30 ते 5:30 साधारण ढोबळमानाने ही जी वेळ आहे तेव्हा ते प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहे. त्याच्यामुळे ह्या वेळेमध्ये जर का मी गायत्री मंत्राचा, त्रिपदा गायत्री मंत्राचा जप करू शकलो तर मला त्याची अधिकाधिक शुभ फळं प्राप्त होणार आहेत. मग हा मंत्र मी कधीपर्यंत करू शकतो? दिवसभरात कधीही करू शकतो, फक्त सूर्यास्तानंतर तर करू नये. आता सूर्यास्तानंतर करू नये म्हटलं तर केल्यामुळे काही पाप लागणार आहे का? अर्थातच नाही. पण ते भर्ग उपलब्ध नसल्यामुळे त्या मंत्राची जी शुभ फळं आहेत ती मला प्राप्त होणार नाही आहेत. त्यामुळे पहाटेपासून सूर्यास्तापर्यंत कधीही या गायत्री मंत्राचा मी जप करू शकतो. आणि मग तो कोणी करावा, त्याचा फारच त्याला बाबा आम्हाला घाबरायला होतं की कोणाकडून घ्यायची गरज आहे का, तर कोणाकडनंही घ्यायची गरज नाही. विश्वामित्रांनी तो सामान्यातल्या सामान्य मानवाला सुद्धा पठण करून त्याची शुभ फळं प्राप्त होतील अशा प्रकारे तो सिद्ध करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही बिनधास्तपणे गायत्री मंत्राचा जाप करू शकतो. फक्त त्याला एकच निर्बंध आहे, एकच रिस्ट्रिक्शन आहे, कुठलं? गायत्री मंत्रच इतका पवित्र आहे तर त्या पठणकर्त्याचं सुद्धा त्यांनी पावित्र्य हेच बंधनकारक आहे. We should observe the sanctity. त्या मंत्राचं पावित्र्य आम्हाला जपणं फार गरजेचं आहे. Once we take care of this, ती गायत्री माता पुढच्या बाकी सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला अत्यंत समर्थ आहे.
हे झालं ऋग्वेदामधून उद्भूत झालेला गायत्री मंत्र. आता एकीकडे ह्या गायत्री मंत्र उच्च प्रतीच्या साधकांसाठी सुद्धा मोक्षप्राप्तीचा राजमार्ग आहे, तिथे ह्याच ऋग्वेदामधून एक असं स्तोत्र आलेलं आहे ज्याला आपण सूक्त असं म्हणतो, की जे प्रापंचिकांसाठी त्यांच्या ऐहिक भौतिक साधनांची पूर्तता करून देण्याकरता केलेली प्रार्थना आहे. <laughs> कुठलं? Yes, you guessed it right, Shri Sukta. आता ह्या श्री सूक्तामध्ये श्री नेमका काय हे जाणून घेण्याची गोष्ट आहे मित्रांनो. ह्या ऋग्वेदामधून आलेली दोन सूक्त विशेष प्रचलित आहेत की जेव्हा षोडशोपचारे आपण जेव्हा परमात्म्याच्या कुठल्याही रूपाचं पूजन करतो किंवा परमेश्वरीचं, तेव्हा त्या षोडशोपचाराच्या उपचारांमध्ये ह्या दोन सूक्तांचं पठण केलं जातं, त्यांचा उच्चार केला जातो. त्यातलं एक म्हणजे पुरुष सूक्त आणि दुसरं म्हणजे श्री सूक्त. आता बघा, पुरुष आणि श्री, पुरुष आणि श्री, पुरुष आणि श्री, इथे काय श्रीचा अर्थ लागतो आहे मित्रांनो? माझा असा विश्वास आहे ठाम की स्त्री हा शब्द सुद्धा या श्रीमधूनच आलेला आहे. किंबहुना मला तर असाही दाट संशय आहे की हल्ली आम्ही ॲपलचा जो असिस्टंट वापरतो सिरी, तो सिरी सुद्धा या श्रीमधूनच आलेला आहे. या दोघी बघा फिमेल आहेत. पुरुष is a masculine form and Shri is a feminine form. कुठली श्री? तर त्या पुरुष अर्थात जो जो परमात्मा आहे, तो जो महाविष्णू आहे, त्या महाविष्णूकडून प्राप्त करून घेण्यासारखं जे जे काही आहे, काय प्राप्त करून घ्यायचं आहे मला त्याच्याकडून? आपण ते सनातन देवी सूक्त वाचतो, त्याच्यामध्ये असतं या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, निद्रारूपेण संस्थिता, छायारूपेण संस्थिता, तृप्तिरूपेण संस्थिता. तर ह्या परमात्म्याकडून जे जे काही प्राप्त करून घेण्यासारखं आहे, मुक्ती, भुक्ती, सद्गती, कृपा, हे सगळं फेमिनाईन आहे मित्रांनो. आणि हे सगळं फेमिनाईन त्या मुळात काय आहे तर त्या पुरुषाच्याकडून प्राप्त घ्यावयाची कृपा म्हणजेच ती श्री, आणि हे सगळं ते श्रीमध्ये येतं. आता आपला असा समज आहे की आपण श्री म्हणतो पुरुषांना, राईट? श्री Rajesh chavan, श्रीयुत अमुक तमुक. पण इथे गंमत आहे, आपण अविवाहित पुरुषाला काय म्हणतो? चिरंजीव, लाईक चिरंजीव ची अमुक तमुक. पण तो एकदा विवाहित झाला, विवाहबद्ध झाला, सपत्नी झाला की आपण म्हणतो श्री अमुक तमुक. म्हणजे काय? श्रीयुत म्हणजे काय? श्रीनी युक्त झालेला आहे तो. म्हणजे श्री कोण? म्हणजे श्री तो नाही, श्री म्हणजे ती. जेव्हा ती आणि तो एकत्र येतात तेव्हा तो जो आहे तो श्रीयुत होतो. श्रीनी युक्त झालेला असा तो म्हणजेच काय? श्री म्हणजे ती. आणि ही ती म्हणजे कोणी? महाविष्णूची ती कोण? श्री लक्ष्मी. तर ह्या श्री लक्ष्मीची स्तुती ज्यांनी केलेली आहे, ज्याद्वारे, तेच हे श्री सूक्त जे ऋग्वेदाच्या पाचव्या मंडलातलं परिशिष्ट आहे, म्हणजे काय अपेंडिक्स आहे. जेव्हा आपण एखादं डॉक्युमेंट लिहितो तेव्हा त्याला जे काही सप्लिमेंट्स लावतो आपण, पुरवण्या, सपोर्टिंग डॉक्युमेंट्स, त्याच्यामध्ये ते लागलेलं आहे हे Shree Sukta. It's appendix, it's a परिशिष्ट, राईट?
आणि ह्या श्रीसुक्तामध्ये काय केलेलं आहे? ह्या श्रीसुक्तामध्ये त्या लक्ष्मीची स्तुती केलेली आहे. कुठली लक्ष्मी? मुख्यत्वे हिरण्यवर्णाम, जी हिरण्याच्या वर्णाची आहे, जी कमळाच्या वर्णाची आहे, पद्ममालिनीम पद्मे स्थिताम पद्मवर्णाम, अशा त्या लक्ष्मीला आवाहन केलेलं आहे. कोणायोगे? जात वेद अग्नीच्या योगे, अग्नीच्या मार्फत, पुरोहित अग्नीच्या मार्फत आवाहन केलेलं आहे त्या लक्ष्मीला. आणि त्या योगी तिची कृपा प्राप्त करायची आहे. काय प्राप्त करायची आहे? गामश्वम पुरुषानहम, मला गायी, घोडे, भूमी, मला सोनं, सोनं नाणं आणि पुरुष म्हणजे काय, त्याच्यामध्ये माझा आप्त, माझे नोकर चाकर आणि माझी संतती, हे सगळं मला प्राप्त करून घ्यायचं आहे त्या श्रीलक्ष्मीच्या कृपेने. ह्या ऋग्वेदामधून उद्भूत झालेल्या दोन रचना आपण जर नीट पाहिलं तर एकीकडे मोक्षप्राप्तीचा राजमार्ग आहे आणि दुसरीकडे ऐहिक सुखाची प्राप्त करून घेण्याचा राजमार्ग आहे त्या श्रीलक्ष्मीकडून. तर अशी ही दोन स्तोत्रांची आणि मंत्रांची आपण आज इथे ओळख करून घेतलेली आहे. श्रीसुक्तावरती एक वेगळा एपिसोड मी करणारच आहे, त्याचं निरूपण करण्याकरता. आता पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत दुर्गा सप्तशतीची ओळख करून घेणार आहोत आणि त्याच्यामधले वेगवेगळे स्तोत्र आणि मंत्र त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत. बस आता इथेच थांबतो. एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि please let me know in the comment box if you really would like to have a separate episode on Shree Sukta. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.